नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. मित्रांनो, बरेच दिवसांनी आपल्याला हा व्हिडिओ बनवायला मिळतोय आणि उद्यापासून नवरात्र उत्सव चालू होतोय आणि त्या निमित्ताने आज आपण श्रीवर्धन तालुक्यातील वडवली गावी दुर्गामाता देवीची मूर्ती आणण्यासाठी चाललो आहे आणि मूर्ती आणण्यासाठी आपण आता टेम्पोने प्रवास करतोय. तर आपल्या गावातील काही मंडळी आहेत, त्यांच्यासोबत मी जातोय. तर आपण जाता जाता आपण भेटत राहू आणि वडवली गावाचा प्रवास आपण आता करणार आहोत. तर आता आम्ही देवी आणायसाठी आलोय आणि बोर्ली मार्केटला तोडणकर साहेब भेटलेत आणि तोडणकर दादा आपल्याला आता लस्सी पाजते. सर्वजण आम्ही लस्सी पितोय, तर तुम्ही पण या लस्सी प्यायला. तोडणकर साहेब पण आहेत आमच्यासोबत. तर मित्रांनो, आम्ही आता आलोय बोर्लीमध्ये. बोर्लीमध्ये माझ्या मागच्या बाजूला आहे हा श्रीवर्धनकडे जाणारा रस्ता आहे. त्याचबरोबर इकडे या साईडला इथे ST stand आहे आणि या ST स्टँडच्या इकडे हा जाणारा मार्ग आहे. हा दिघी साईडला जाणारा रस्ता आहे. आणि पूर्ण मार्केट बघा, उद्या नवरात्र उत्सवाला सुरुवात होते म्हणून मार्केट पूर्ण भरलेलं आहे. आणि तुम्हाला जर पूजेचं साहित्य घ्यायचं असेल तर माझ्या मागच्या बाजूला लक्ष्मी किराणा स्टोअर आहे, तिथे तुम्हाला सर्व प्रकारचे पूजेचे साहित्य मिळतील. चला जाऊया आपण पूजेचं साहित्य घ्यायला. सर्व प्रकारचं साहित्य मिळतं, नारळ वगैरे आहेत, त्याचबरोबर प्रसाद सुद्धा आहे आणि कापूर, धूप, अगरबत्ती, पूजेचं जेवढं साहित्य आहे, देवीच्या ओटी भरण्याचं सुद्धा साहित्य आहे, खण वगैरे हे सुद्धा इथे आहेत. आपण बघू शकता जंगलामध्ये भेटणाऱ्या ह्या चिचण्या, त्या सुद्धा इथे विकायला आहेत. मावशी, किती रुपयाला विकायला आहे?
5 रुपयाला एक.
5 रुपयाला एक जोडी. तुम्ही कुठून आणता ह्या? रानातून. तर जंगलामध्ये भेटणाऱ्या सर्वांना आपल्याला माहिती आहे चिचण्या. या चिचणीची जोडी एक 5 रुपयाला एक जोडी आहे. त्याचबरोबर इकडे गोंड्याची फुलं सुद्धा विकायला आहेत बघा. पूर्ण मार्केट भरलेलं आहे. तर आता आपण बोर्लीमधील छत्रपती शिवाजी महाराजांच्या चौकात आहोत. बाजारपेठा आपल्याला भरलेल्या पाहायला मिळत आहेत. आपल्या गावातील सर्व मंडळी इथे फुलांच्या मार्केटमध्ये आहेत. या दुकानामध्ये फुलं घेत आहेत बघा.
बोर्लीमध्ये आता पावसाला सुरुवात झाली आहे आणि या पावसामुळे थोडा परिणाम या मार्केटवर होताना दिसणार आहे आपल्याला. बोर्ली गावाच्या पुढे जो गाव आहे वडवली गाव, आणि वडवली गावामध्ये आपण आता प्रवेश करतोय आणि आता भेटूया आपण डायरेक्ट कारखान्यामध्ये. तर आता आम्ही पोचलोय वडवली गावामध्ये आणि वडवली गावामध्ये जांभूळकरीन देवीचा मंदिर आपण पाहतोय. माझ्या मागच्या बाजूला बघा, जांभूळकरीन देवीचं मंदिर आहे आणि त्याचबरोबर ह्या बाजूला होळी आहे. गावातली मोठी होळी लागते इथे, गावामधील मोठी होळी पेटते इथे. आणि हा वडवली गाव आपण पाहतोय. तर आता आपण जातोय देवीची मूर्ती ज्या कारखान्यात बनवली आहे त्या कारखान्यात आपण जातोय. आपण खेऊर काकांच्या कारखान्यात आलो आणि खूप सुंदर अशी ही मूर्त पाहायला मिळते देवीची आणि मोठी मूर्त आहे बघा, 5-5.5 फुटाची ही मूर्त आहे. आतमध्ये आपण प्रवेश करतोय आणि काकांच्या कारखान्याला आपण भेट देतोय. बऱ्याच वर्षांनी आपली खेऊर काकांना मी पाहतोय. आम्ही लहान होतो तेव्हा आपल्या गावामध्ये त्यांचा कारखाना होता आणि गावामध्ये खूप छान अशा मूर्त्या ते बनवायचे. आणि आज मी बरेच वर्षाने आज त्यांना जवळजवळ नाही बोलला तरी एक 15 एक वर्षांनी मी त्यांना पाहतोय आणि त्यांची भेट झाली, खूप समाधान वाटलं त्यांना भेटून. नमस्कार काका.
नमस्कार. माझं नाव कृष्णकांत सीताराम खेऊर. जवळजवळ मी 40 वर्ष काम करतोय. पहिल्यांदा मी वडवलीतच काम करतोय, नंतर शिस्तामध्ये, आदगावला, निगडीमध्ये काठीवर, अशा ठिकाणी मी काम करतो. पण 40 वर्ष मी काम करतोय. आता निगडी काठीचे लोक आले, खूप आनंद झाला मला. तरी त्यांची मूर्ती दाखवली.
सुंदर असा काम ह्या खेऊर काकाने आपल्या या देवीचा बघा, या मूर्तीचा खूप छान काम केलेलं आहे. कलर सुद्धा खूप छान मारलेला आहे. जवळजवळ 3-3.5 फुटाची ही मूर्त आपल्याला इथे पाहायला मिळते. तर काकांना श्रीफळ आणि विडा देताना इंद्रकांत बाबू आणि आपले खेऊर काका आपल्याला दिसते दोघे जण. यशवंत, तू सांग.
असे वाद तुम्ही इकडे.
जरा ठेवा, तर मी नंतर फोन करतो तुला.
तर आता आम्ही देवीची मूर्त घेऊन आता घरी निघालेलो आहोत. बघूया, आपल्याला 1-1.5 तास पोचायला लागेल, कारण आता देवीची मूर्त असल्यामुळे आपल्याला सावकाश जावं लागणार आहे. त्यामध्ये अजून पाऊस पण मध्ये मध्ये येतोय. तर आपण भेटू मध्ये मध्ये. आता बोर्ली गाव येईल. तर आता आपण आलो आहे बापवन गावाच्या पुढे आलो आहे आणि आता वाजले 7:15. खूप उशीर झाला आहे आणि आता आपण थोड्या वेळातच आपल्या गावाला निगडीकाठी गावी पोहोचू. निगडीकाठीच्या पुलावर आपण पोहोचलेलो आहोत. 7:45 वाजलेले आहेत आणि आता आपण निगडीकाठीच्या पुलावर पोहोचलेलो आहोत. आता आपण पोचलेलो आहोत देवीच्या मंडपामध्ये आणि आता देवीचं इथे आगमन झालेलं आहे. हा देवीचा मंडप आहे. इथे डेकोरेशन बाकी आहे. हा रात्रभर आता डेकोरेशन चालेल. तर आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ही नक्कीच कमेंट करून तुम्ही सांगा आणि व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.